हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज जेवणासोबत तोंडी लावायला मिरची ल लसूणी मिरची बनवणार आहे, छान तळून लोखंडी ताव्यावर. चला, हे बघा, लसण हे मिरची छान मी स्वच्छ धुवून धुवून पुसून मगाच मी ठेवले आहे. आणि हे आपल्याला देठ अशीच ठेवायचे आहे, चिरून घेते. आणि हा लसूण आहे, ल लसूणला पण असं छान करायचं आहे, म्हणजे असं कांडून वगैरे नाही घ्यायचं आहे. हे बघा, हे असं छान असं करून घ्यायचं आहे. आणि मिरचीला चिरून घ्यायचं आहे मध्ये. हे बघा, असं छान मध्ये मग असं चिरून घ्यायचं आहे. आणि ही मिरची जास्त तिखट नाही आहे, तर आमच्याकडे नेहमी चालत असते अशा मिरच्या तोंडी लावासाठी जेवणासोबत. आणि लसण पण असं कट केलेलं आहे, हे बघा. आणि खूप जास्त लसूण असलं तरी जमून जाते. तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये आधी आपण लसण ॲड करू, थोडंसं परतून घेऊ आणि लगेच मिरच्या ॲड करू. थोडा लसण परतून घ्यायचा आहे. हे बघा, छान कलर आला थोडा. आता यामध्ये आपण मिरची ॲड करू आणि असं मिक्स करून परतत राहायचं आहे. आणि मीठ ॲड करू. मीठ थोडं जास्त प्रमाणात राहिलं तरी जमून जाते, थोडंसं तिखट कमी होते मिठाने. आणि असं छान कुरकुरीत तळून घ्यायचं. तसे मी मिरचीचे एक दोन व्हिडिओ अपलोड केले आहे, पण ते वेगळ्या पद्धतीचे आहे आणि हे हे पण वेगळ्या पद्धतीचे आहे. तसे मी आणखी अपलोड करीन. छान याला डाग पडेपर्यंत असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि लसण पण थोडा, लसणाला छान कलर आला, दातामध्ये खूप छान वाटते. आपण लसण पण तोंडी लावू शकतो आणि ते पण व्हिडिओ मी अपलोड करीनच लसणचा. आता हीट आहे ना, लसणाचं थोडं प्रमाण कमी पाहिजे हीटमुळे. आता याला मी छान परतून घेते. हे बघा, झाली आता आपली छान मिरची परतून झाली आहे. आणि मी हे देठ काढलं नाही, असं देठाला पकडून खायची मजा वेगळीच असते. हे बघा, ठीक आहे, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा आता छान थोडंसं कुरकुरीत होऊन जाते ते तव्यावर ठेवल्यानंतर, गॅस बंद केल्यानंतर. आता मी गॅस बंद केला आणि थोडा वेळ असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी कुरकुरीत मिरची होऊन जाते. तोंडी लावायला जेवणासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबत जमून जाते. आणि त्यासोबत हे लसण पण खायचं आहे आपल्याला. हे बघा छान असे. आता गॅस बंद आहे. ट्राय नक्की करा अशा मिरची. मी जास्त बनवले नाही, आमच्याकडे मुलं खात नाही मिरच्या जास्त. हे बघा ठीक आहे, बंद केला गॅस, झाली आपली मिरची तयार.